जनतेच्या कामांमध्ये ज्यांनी केले झोल, आता होणार त्या सर्वांची पोलखोल. चला सोबत मिळून करूया भ्रष्ट प्रशासनावर हल्ला बोल. इथे खोटे नेरेटिव्ह नव्हे तर खरी बातमी आहे. खोटा प्रॉपगँडा नव्हे तर जनतेचा अजेंडा आहे. येतोय आम्ही दाखवायला बातमीचा खरा सार. सत्याचा शोध घ्यायला तुम्ही आहात का तयार? DNA news Nashik, शोध सत्याचा.
गेल्या काही दिवसांपूर्वी नाशिकच्या म्हसरूळ पोलीस ठाणे हद्दीमध्ये दिलीप छाजेड या व्यापाऱ्याला रात्रीच्या वेळी रस्त्यामध्ये अडवून त्याच्याजवळील 17 लाख रुपये काही दरोडेखोरांनी लुटून नेले होते. या घटनेचं गांभीर्य लक्षात घेत छाजेड यांनी दिलेल्या फिर्यादीवरून म्हसरूळ पोलीस आरोपींचा शोध घेत होते. दरम्यान यावेळी मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारावर नाशिकच्या पेठ रोड परिसरात असलेल्या शनी मंदिर परिसरामध्ये सापळा रचत पोलिसांनी संशयित संदेश पगारे उर्फ काळ्या याला ताब्यात घेतलं. दरम्यान संदेश पगारे याची कसून चौकशी केली असता त्यानं सागर पगारे, माऊ उर्फ वैभव गांगुर्डे, अतुल सय्यद, अस्लम सय्यद यांच्यासोबत मिळून सदर गुन्हा केला असल्याचं पोलिसांना सांगण्यात आलंय. दरम्यान यावेळी त्यांच्याकडून 14,32,130 रुपये रोख रक्कम, पासबुक आणि व्हिजिटिंग कार्ड्स, मोटारसायकल असा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून या प्रकरणी पुढील तपास पोलीस करत आहेत. Bureau report, DNA Nashik news, Nashik.